आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
सोनारी, तालुका परंडा येथील जनता दरबारास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. भारतीय जनता पार्टीच्या वतीने नागरिकांच्या विविध विभागांच्या समस्या सोडवण्यासाठी तालुक्यातील सोनारी पंचायत समिती गणात सोनारी येथील ग्रामपंचायत सभागृहात जनता दरबार आयोजित केला होता. या जनता दरबारास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी 147 लेखी तक्रारींची दखल घेतली, तर भाजपा नेते माजी आमदार सुजितसिंह ठाकूर साहेब यांनी संबंधित विभागाच्या अधिकारी यांना भ्रमणध्वनीवर संपर्क करत काही तक्रारींचा निपटारा करण्यात आला. या जनता दरबारात येणाऱ्या तक्रारींचे निराकरण करण्यासाठी भाजपाच्या वतीने प्रत्येक विभागांचे प्रमुख नेमण्यात आले असून सोमवार दिनांक 15 सप्टेंबर 2025 पर्यंत तक्रारींचे निराकरण करण्यात येणार आहे. या आयोजित जनता दरबारात भाजपा नेते माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, तालुका अध्यक्ष अरविंद बाप्पा रगडे, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सूर्यवंशी, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट गणेश खरसडे, अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट जहीर चौधरी, परंडा शहराध्यक्ष उमाकांत गोरे, युवा मोर्चा शहराध्यक्ष अविनाश विधाते, युवा नेते समरजित सिंह ठाकूर, सोनारी गावचे सरपंच सुभेदार परमेश्वर मांडवे, परंडा पंचायत समिती माजी उपसभापती संभाजी सुरवसे, माजी उपसरपंच अंगद फरतडे, सुखदेव टोंपे, विभीषण हंगे, तुकाराम हजारे, दत्ता ठाकरे, श्रीमंत शेळके, बाबासाहेब जाधव, धनाजी गायकवाड, सारंग घोगरे, निशिकांत क्षीरसागर, साहेबराव पाडुळे, श्रीराम देवकर, हरी शिंदे, डॉक्टर अमोल गोफणे, विलास खोसरे, ज्योतिराम गिरवले, बाळासाहेब गिरी, फारुख मुलानी, अजित काकडे, बापूसाहेब कोळी, अर्जुन कोलते, शरद कोळी, तुषार नेटके, नागेश गर्जे, राहुल फले, आकाश गुळमेरे, धीरज हंगे, अभिषेक हंगे, जयंत सायकर, धनंजय काळे, मनोहर पवार, सूरज काळे, व्यंकटेश दीक्षित, कार्तिक दीक्षित, हरी देवकर तसेच मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.